हाय गाईज, सो आता चाललो आम्ही परत कृषी मेळाव्याला. बकासूर आले त्याला बघायला. बघू बकासूर सोबत कोण कोण आलेत. आज माझ्यासोबत दुसरा पार्टनर आहे माझा. Hi guys, hi guys, hi guys करतोय तुम्हाला. मग तर कमेंट करत जा की नाही, कमेंट विमेंट काही येत नाही त्या व्हिडिओला. तर स्टार्टिंग आहे व्हिडिओ, तर सांगायचं ना काय चुकतंय काय नाही ते.
आम्ही थोडक्यात पोचणार होतो, तेवढ्यात समजले की बकासूरला आहे, त्याच्यामुळं रासाची गर्दी झाली आहे. मग आम्ही पण हळूहळू ट्रॅफिकमधून निघालो. मग नंतर विचार केला पुढे जाऊन गाडी लावून काही उपयोग नाही, गर्दी भरपूर असेल म्हणून गाडी पाठीच ठेवली. तर हळूहळू चाललेलो, सगळीकडे गर्दी, गाड्या इकडून तिकडून इकडून तिकडून. मग आम्ही पण बोललो पुढे नको जायला जास्त, इथंच गाडी ठेवूया. मग तिथंच गाडी ठेवली पाठी. मग आम्ही होतो चालत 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 गेलो, पण ती जवळच होतं समोर, चालतच गेलो.
तर रास गर्दी आहे बकासूरला बघायला. तर मग जाऊया आपण पण बघू बकासूर समोर समोर. सो मित्राला विचारलं कुठं आहे बकासूर, बाहेरनंच इकडनं एवढं फिरून जाण्यापेक्षा डायरेक्ट दुसऱ्या गेटने आतमध्ये जाऊ आपण. तो बोलला पुढच्या गेटने जा, जवळ आहे, तिथं समोरासमोर बांधलेला आहे. आपण आता तिकडूनच चाललोय. हे बघा पब्लिक, रास पब्लिक अशी सगळी त्या गेटने बाहेर येते बकासूरला बघून. तर आम्ही पण चाललोय बघायला.
मग आम्हाला त्या गेटने जाऊन नाही दिलं. मग आम्ही ह्या गायींच्या पाठच्या साईडने उडी मारून आलो भिंतीवरनं आतमध्ये. ते बघा दगड बाकी सगळे पण येत आहेत. आम्ही गेलो, पोचलो इथं, तर डॉन उभाच होता सगळ्यांना कडं बघत, एकदम शांत होता आज. बघ कसा दिसतो एकदम मस्त. तर सगळ्या चारी साईडीन त्याला फुल सेक्युरिटी लावलेली, चारी साईडीन बॅरिगेट लावून आतमध्ये त्याला एकदम पॅक करून ठेवलेलं. सगळेजण ते जवळ जातात फोटो काढायला म्हणून, ते पण बरोबरच आहे, त्याला त्रास द्यायला नको म्हणून पूर्ण बॅरिगेट वगैरे लावून ठेवलेली. आणि मी पण एकदम वरती उभा होतो, तिथं खुर्ची होता त्याच्यावर. कसं एकदम दिसतोय मस्त. हे बघा बकासूरला बघायला रास गर्दी. मोहिल शेठ पण आलेला आणि वैभव पण आलेले, पण ते कुठे दिसत नव्हते. मला फोटो काढायचा राहिला तसाच. मग आम्ही बकासूरचे फोटो काढले मस्त मस्त. तर थोडा वेळमध्येच ॲग्रेसिव्ह झालेला, मारायला येत होता, कारण चिडचिड होती त्याची एवढ्या पब्लिकमध्ये. सगळेजण फोटो फोटो, आम्ही पण काढलं आणि मग थोडं इकडे तिकडे फिरलो. पण एकदम आज मस्त दिसत होता. कालच फायनलला होता कराडला आणि आज लगेच कोकणात. बघ कसा दिसतोय.
न्या तिकडे न्या, तुम्ही मंडपात न्याची.
नीट व्हिडिओ पण काढता येत नव्हती, एवढी पब्लिक होती, तरी पण ट्राय करत होतो व्हिडिओ काढायला, कारण सगळेच जण कॅमेरा फोटो तेवढ्यात काही निघतील तसे व्हिडिओ काढत होतो. जेवढी सगळी गर्दी होती कृषी मेळाव्यात ती फक्त बकासूरला बघायला, बाकी सगळीकडे सामसूम, सगळेजण त्यालाच बघायला आले होती कृषी मेळाव्यात बकासूर कसा दिसतो.
Prem Kadam.
तरी त्याआधी पण मी त्याला पुसेगावला बघितलं होतं. आता आपल्या कोकणात ते सगळ्यांनाच बघायला नसेल भेटलं म्हणून बाकी सगळीकडे आले. आणि हे बघा सगळं सामसूम.
हाय गाईस, आता परत आलोय संध्याकाळी हिला घेऊन.
हे बघा, हे बघा, हे ब्लॉगर.
हे बघा, ही पण ब्लॉगर्सच आहे. हिला घेऊन आलोय संध्याकाळी बकासूरला बघायला. आणि ही गर्दी रास. आणि ही बघा, आणि अजून तो बघा तिकडं गेट आहे. मी लांबच आहे तसे. ही नावाची दहशत, डॉन म्हणतात डॉन. ही बघ ठीक अशी गर्दी.
बकासूरला गर्दी आहे, फक्त बकासूर बघायला.
इथं नाही चालायला जागा तर राहिली, एवढी गर्दी. जरा तू पुढे जाणार नाही तर तुझ्या व्हिडिओ सगळं सणाना आतमध्ये चढवतोय वय सेल. बघा सगळे दर्शनाची लाईन, बकासूरच्या दर्शनाची आहे बकासूरचा.
कसली दर्शन, कसलं दर्शन? 0.1 0.5.
आपण पुढे जाऊया.
तो डायरेक्ट होतो, मला नाही माहिती.
यो देखो रास अशी गर्दी.
हो, पुढे चला, तिकडे जायचं, तिकडे ना, तिकडे ना.
मला लाईट नको टाकायला. हे बस झालं आता. खरंच पूजेसारखं, पूजा देवाच्या पाया पड्यासारखं झालं इकडून तिकडून.
मी याच्यावरून कशी जाऊ?
येईल ते खालनं गॅप असत. आणि आम्ही आलो रॅलिंगवरनं उड्या मारून. हा आता जायचं स्ट्रेट स्ट्रेट. बकासूरसाठी एवढी गर्दी रास. तर मग आता नेलचा पचका झालाय, बकासूर गेलाय घरी. आणि ही बघा तिचा तोंड,
बॅड लक.
आणि हा बघा ह्याचा पण तोंड कुठं आहे ह्याचा, हा पण बघायला आलेला. आणि ह्याचा तोंड बघा. आणि मग आता बकासूर गेलाय, मग आता काय सगळा मूड ऑफ. मग आता आपण हे घोड्याचे शो बघूया.
तर ते एका घोड्याला झोपवलं ना त्यांनी त्यांच्या ट्रिकनी, आणि हा दुसरा घोडा त्याच्यासोबत होता, त्याला आता तो नाचवतोय.
खतरनाक ट्रेन आहे.
तर बघू कसं नाचवतो. दोन घोडे आहेत, एकाला पूर्ण झोपून ठेवला नाही, तो पण शांत झोपलाय. आपल्याकडे असं तर काय धिंगाणा घातला नसता. तर हा दुसरा बघा, दुसऱ्याला तो नाचवायला बघतोय. त्यांची ट्रेनिंग एकदम खतरनाक आहे घोड्यांची, एवढे ट्रेन केलेले आहेत. हा बघ कसा नाचतोय मस्त. त्या घोड्याची पण फुल ट्रेनिंग होती, ट्रेन आहे घोडा पूर्ण, आणि एवढं सगळं ऐकतोय त्याचं. तर आपल्याकडं असं तर काय धिंगाणा. तर आमचं मग तिथं आम्ही झालो बोर, मग बोललो नीलला चल जाऊ घरी आपण. तर तिथून आम्ही निघालो, थोडं पुढे चाललो.
बकासूर खरंच गेलाय आणि हिचा मूड बघा बॅड. चला आता आम्ही तर जातो तर घरी.
घरी जाऊया.
तू पण येते घरात?
मग कुठं वरती नाही येत.
वरती घरात.
माझा मूड गेलाय.
हा, तर ही जाणार आहे शॉप मध्ये हिच्या आणि आम्ही चाललोय घरी.
काहीच खरं सांगू, मी बकासूरची अजून एक पण मॅच नाही बघितली, पण त्याच्या नावासाठी मी इथं आलेली.
आपण नावात द्यायचे रे शेट, नाद आहे काय?
बघायचं तुम्हाला खरंच. आणि माझा मूड ऑफ झालाय. आता मी बाकीचं काही न बघता घरी जाते.
बाय.
तर.